प्रेक्षक हो नमस्कार. The state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण निष्ठावंत jayant patil या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. गेले एक महिनाभर एक बातमी मीडियामध्ये आणि सोशल मीडियामध्ये सातत्याने चर्चेमध्ये आहे. ती बातमी म्हणजे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. काल या चर्चेवरती अखेर jayant patil यांनी पूर्णविराम दिला. jayant patil हे सध्या शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहेत. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत jayant patil यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला केवळ विधानसभा निवडणुकीत 10 जागा मिळाल्या, परंतु त्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत jayant patil यांच्या नेतृत्वाखाली शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 10 पैकी 8 लोकसभा मतदारसंघामध्ये यश मिळालं. म्हणजेच 8 लोकसभेचे खासदार त्यांच्या नेतृत्वाखालीच निवडून आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ज्यावेळी विभाजन झालं, अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली एक गट सत्तेबरोबर गेला, त्यावेळी jayant patil हे अजित पवार यांच्या बरोबर सत्तेमध्ये जाऊ शकत होते, परंतु त्यावेळी jayant patil यांनी सत्ता न स्वीकारता संघर्ष स्वीकारला आणि शरद पवार यांच्या नेतृत्वावरील आपली निष्ठा दाखवत ते शरद पवार यांच्या बरोबरच राहिले. jayant patil यांनी अडचणीच्या काळात पक्षाची संघटना उभी करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा केला. पक्षामध्ये नव्या कार्यकर्त्यांना जोडण्याचं काम केलं. jayant patil यांनी एक प्रकारे शरद पवार यांचे डावपेच प्रत्यक्षात अंमलात आणण्याचं काम केलं आणि त्यामुळेच लोकसभा निवडणुकीत पक्ष संघटना कमकुवत झालेली असताना आणि पक्षातील प्रभावशाली नेते अजित पवार यांच्या बरोबर सत्तेमध्ये सहभागी झालेले असताना jayant patil यांनी नव्या शिलेदारांना बरोबर घेऊन, नव्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन त्यांच्यामध्ये आत्मविश्वास जागवून लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला घवघवीत यश मिळवून दिलं. महाविकास आघाडीमध्ये लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक स्ट्राईक रेट हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा होता. म्हणजेच लोकसभा निवडणुकीत jayant patil यांच्या नेतृत्वाखालीच शरद पवार यांच्या पक्षानं घवघवीत यश मिळवलं. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी आणि एकंदरीत महाविकास आघाडीसाठी एक अनुकूल असं राजकीय वातावरण होतं, परंतु यशामुळे कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक स्थिरता आलेली होती आणि येणाऱ्या निवडणुकीत म्हणजेच विधानसभा निवडणुकीत लोकसभेप्रमाणे जनता आपल्या पाठीशी उभी राहील असा एक आशावाद त्यांना होता. परंतु दुसऱ्या बाजूला सत्ताधारी महायुतीने एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जोरदारपणे कमबॅक केला. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असो अथवा इतर लोकप्रिय कल्याणकारी योजना राबवून राज्य सरकारने जनमत आपल्या बाजूला वळवलं आणि न भूतो न भविष्यती असं विक्रमी यश हे विधानसभा निवडणुकीत मिळवलं. jayant patil यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला केवळ 10 जागा विधानसभा निवडणुकीत मिळवता आल्या. अर्थातच त्यानंतर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये संघटनात्मक बदलाचं वारं सुरू झालं. jayant patil यांनी राजीनामा द्यावा अशा प्रकारची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील एका गटाकडून करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये रोहित पवार विरुद्ध jayant patil असा संघर्ष आहे अशा बातम्या सातत्याने येताना दिसत आहेत. परंतु jayant patil यांचा जरी राजीनामा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील एका गटाने जरी मागितला असला तरी सुद्धा jayant patil यांचा राजीनामा शरद पवार घेतील का हा खरा प्रश्न आहे. jayant patil यांना प्रचंड असा राजकीय अनुभव आहे. सरकारमध्ये त्यांनी मंत्री म्हणून, वेगवेगळ्या खात्याचे मंत्री म्हणून त्यांनी दीर्घकाळ काम केलेलं आहे. त्यामुळं शासन प्रशासन चालवण्याचा आणि एकंदरीत पक्ष संघटना बळकट करण्याचा, पक्ष उत्तमपणे चालवण्याचा एक चांगला अनुभव हा त्यांच्याकडे आहे. आणि महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या एक वर्षभरात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका केव्हाही होऊ शकतात आणि अशा वेळी नवीन प्रदेशाध्यक्ष नियुक्त करून पक्ष संघटना खरंच मजबूत होईल का हा खरा प्रश्न आहे. त्यामुळं jayant patil हेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे म्हणजे शरद पवार यांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष राहतील असं सध्या चित्र दिसत आहे. jayant patil यांचे इतर पक्षातील नेत्यांशी अत्यंत सलोख्याचे राजकीय संबंध राहिलेले आहेत. यामध्ये प्रामुख्याने नितीन गडकरी असतील, देवेंद्र फडणवीस असतील अथवा शिवसेना पक्ष असेल किंवा इतर राजकीय पक्ष असतील. jayant patil हे सांगली जिल्ह्याच्या राजकारणामध्ये त्यांनी आतापर्यंत काँग्रेसबरोबर आघाडी असून सुद्धा देखील काँग्रेसच्या विरोधाचं राजकारण केलेलं आहे आणि jayant patil यांच्या राजकारणामुळेच खरं तर सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाला काही प्रमाणात राजकीय यश मिळवता आलं. ते महानगरपालिका निवडणूक असो अथवा जिल्हा परिषदेची निवडणूक असो, सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाने आपला चांगला जम बसवलेला आहे. अर्थातच काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये शहकाटशहाचं राजकारण हे जुनं नाही, म्हणजेच नवं नाही, ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासून चालत आलेलं आहे. परंतु jayant patil यांची राजकीय उपयुक्तता पाहता, विधिमंडळातील jayant patil यांची भाषणे पाहता आणि एकंदरीत jayant patil यांची एखाद्या मुद्द्यासंदर्भात असणारी मुद्देसूद उत्तम मांडणी पाहता jayant patil यांच्यासारखा आक्रमक म्हणजेच शांत आणि संयमी आणि वेळोवेळी त्यांनी आपली आक्रमकता दाखवून दिलेली आहे. विधिमंडळामध्ये किंवा विधिमंडळाच्या बाहेर पक्षाला म्हणजेच विरोधी पक्षाला किंवा म्हणजे सध्याच्या सत्ताधारी पक्षाला कसं घेरायचं आणि अचूक शब्दात त्यांच्यावरती कशा पद्धतीनं आरोप करायचे किंवा त्या शब्दांच्या माध्यमातून विरोधी पक्षाला कसं घायाळ करायचं याचं तंत्र jayant patil यांना चांगलंच अवगत आहे. देवेंद्र फडणवीस यांच्यावरती विधिमंडळामध्ये jayant patil यांनी आपल्या भाषणामधून जी वेळोवेळी टीका केली त्या टीकेमुळे खरं तर देवेंद्र फडणवीस हे इतर नेत्यांनी टीका केले, इतर नेत्यांनी जी टीका देवेंद्र फडणवीस यांच्यावरती केली त्या टीकेपेक्षा jayant patil यांची टीका ही प्रभावशाली ठरलेली आहे. म्हणजेच राज्य पातळीवरती आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये jayant patil यांच्या भाषणाची दखल घेतली जाते. सलग 9 वेळा jayant patil यांनी राज्याचा अर्थसंकल्प मांडलेला आहे. त्यामुळं आर्थिक बाबी असतील अथवा इतर सामाजिक बाबी असतील, jayant patil यांचा उत्तम असा अभ्यास आहे. त्यामुळे jayant patil हे अभ्यासू नेते म्हणून ओळखले जातात. शांत आणि संयमी आणि योग्य टप्प्यात आल्यानंतर विरोधकांचा कसा करेक्ट कार्यक्रम करायचा यासाठी jayant patil ओळखले जातात. परंतु jayant patil यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अपयश मिळालं आणि एकंदरीत jayant patil यांच्यावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधूनच एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील जो गट jayant patil यांच्यावरती नाराज आहे त्या गटाकडून असा आरोप करण्यात येतो की jayant patil हे सरकारच्या विरोधात प्रभावी अशी भूमिका घेत नाहीत. त्यामुळं jayant patil यांचं नेतृत्व बदलावं. गेले 7 वर्ष jayant patil हे प्रदेशाध्यक्ष पदावरती आहेत, परंतु शरद पवार यांच्या अडचणीच्या काळात jayant patil हे शरद पवार यांच्याबरोबर राहिलेले आहेत आणि शरद पवार यांच्यावरती jayant patil यांची मोठ्या प्रमाणात निष्ठा आहे, ती jayant patil यांनी वेळोवेळी दाखवून दिलेली आहे. jayant patil हे सध्या मुख्यमंत्री पदासाठी महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक योग्य उमेदवार आहेत, परंतु शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना jayant patil यांना राज्य सरकारमध्ये विविध पदे मिळाली, परंतु खरं तर jayant patil यांची गुणवत्ता आणि पात्रता असताना सुद्धा त्यांना उपमुख्यमंत्री पद मिळालं नाही. ही खरं तर jayant patil यांच्या मनाला लागलेली एक सल आहे किंवा त्यांचे कार्यकर्तेही ते बोलून दाखवतात. म्हणजेच jayant patil हे शरद पवार यांच्याप्रमाणे सतत राजकारणामध्ये चर्चेमध्ये असतात आणि jayant patil हे कोणता निर्णय घेतील म्हणजे शरद पवार यांच्या राजकीय निर्णय प्रक्रियेविषयी सतत संशयानं पाहिलं जातं. तसंच jayant patil यांच्या निर्णय प्रक्रियेविषयी किंवा राजकीय निर्णय प्रक्रियेविषयी, jayant patil यांच्या राजकीय भूमिकेविषयी सतत संशय निर्माण केला जातो. परंतु आपल्या प्रदीर्घ अशा राजकीय कारकिर्दीत jayant patil यांच्यावरती दीर्घकाळ मंत्रिपदावर राहून सुद्धा एकही भ्रष्टाचाराचा आरोप झालेला नाही. ईडी, सीबीआय अशा संस्थांच्या माध्यमातून विरोधी नेत्यांना दाबण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्षाने केला. अर्थातच jayant patil यांच्या बाबतीतही ते घडलं, परंतु jayant patil यांनी आपली इमेज ही क्लीन ठेवली, त्यामुळं jayant patil हे आता शरद पवार यांच्या बरोबर आहेत. म्हणजे एक प्रकारे भ्रष्टाचार मुक्त असा कारभार jayant patil यांनी गेल्या 15-20 वर्ष मंत्री म्हणून केलेला आहे. आणि एकंदरीत सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये jayant patil यांची सर्वाधिक गरज आहे. जर तरुण नेतृत्वाच्या हातात पक्षाच्या संघटनेची सूत्रे गेली तर जनता किंवा जनतेशी कनेक्ट चांगल्या पद्धतीनं ही नवं तरुण नेतृत्व करेल का, हा महत्वाचा प्रश्न आहे. जनतेच्या समस्या अडीअडचणी या तरुण नेतृत्वाला समजतील का? कारण सध्या शरद पवार यांच्या पक्षात अनुभवी नेत्यांची फळी ही कमी आहे. jayant patil असतील, राजेश टोपे असतील, शशिकांत शिंदे असतील, अनिल देशमुख असतील, एकनाथ खडसे असतील, यांच्यासारखे नेते शरद पवार यांच्या पक्षामध्ये आहेत. परंतु या नेत्यांमध्ये jayant patil हे सर्वात उजवे आहेत. त्यामुळं jayant patil यांना प्रदेशाध्यक्ष पदावरून दूर करणं यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संघटन चांगल्या पद्धतीनं उभं राहण्यापेक्षा संघटनेमध्ये मोठ्या अडथळे सुद्धा उभे राहू शकतात. कारण सत्ता नसल्यामुळं आणि विरोधी पक्षात राहून दीर्घकाळ सत्ताधाऱ्यांच्या विरोधात राजकारण करणं एवढं सोपं नसतं. आणि एकंदरीत शरद पवार यांचं वय पाहता, शरद पवार यांच्या शारीरिक हालचाली पाहता jayant patil यांच्यासारखा मुसद्दी आणि राजकीय अनुभव संपन्न नेता हा पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी असणं ही सध्याची तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सर्वाधिक गरज आहे. त्यामुळं jayant patil हे भारतीय जनता पक्षात प्रवेश करतील. अर्थातच jayant patil यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला तर jayant patil यांना काय मिळू शकतं, तर मंत्रिपद मिळू शकतं. परंतु आज भारतीय जनता पक्षामध्ये ज्या ज्या नेत्यांनी प्रवेश केलेला आहे त्या राजकीय नेत्यांची स्थिती काय आहे? भारतीय जनता पक्ष हा एका वेगळ्या डिसिप्लिनने चालतो आणि एकंदरीत jayant patil यांनी आतापर्यंत भाजप विरोधाचं राजकारण केलेलं आहे. त्यांनी स्वतःची एक वेगळी राजकीय इमेज निर्माण केलेली आहे. भारतीय जनता पक्षामध्ये कोणताही नेता स्वतःची इमेज निर्माण करू शकत नाही. जर तसं भारतीय जनता पक्षाला दिसलं तर त्या नेत्याला एक प्रकारे पक्षामध्ये त्याचं महत्व कमी करण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळे एक प्रकारे jayant patil यांनी गेल्या 30-35 वर्षाच्या आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये मंत्री म्हणून असेल किंवा पक्ष संघटनेमध्ये प्रदेशाध्यक्ष म्हणून असेल आणि एक कार्यकर्ता म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेले 25 वर्ष जे काम केलेलं आहे ते पाहता jayant patil यांच्यासारखा उपयुक्त नेता पक्ष सोडून जाणं हे शरद पवार यांच्यासाठी सर्वात मोठा राजकीय धक्का असू शकतो. परंतु jayant patil यांना आपल्याबरोबरच ठेवण्यामध्ये शरद पवार यशस्वी ठरलेले आहेत आणि jayant patil हे शरद पवार यांच्याबरोबरच राहतील असं सध्याचं तरी चित्र आहे. कारण भारतीय जनता पक्षाबरोबर जाऊन म्हणजेच भारतीय जनता पक्षाबरोबर जाऊन त्यांना जरी मंत्रीपद मिळत असलं तरी सुद्धा jayant patil यांच्या भूमिकेला ती धार राहणार नाही किंवा तो स्वाभिमान राहणार नाही जो सध्या त्यांच्या या विरोधी पक्षात असणाऱ्या भूमिकेला आहे. म्हणजेच विधिमंडळ असेल किंवा विधिमंडळाच्या बाहेर असेल, jayant patil हे सतत चर्चेमध्ये असतात आणि सत्ताधाऱ्यांवरती शेलक्या शब्दात कशी टीका करायची, राज्याच्या प्रश्नांना, जनतेच्या प्रश्नांना कसं समजून घ्यायचं याचं चांगलं कौशल्य jayant patil यांना आहे. आणि एकंदरीत उद्या जर शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 2029च्या विधानसभा निवडणुकीत यश मिळालं तर मुख्यमंत्री पदासाठी सर्वाधिक सक्षम असे उमेदवार शरद पवार यांच्या पक्षाकडून हे jayant patil आहेत. सध्या महाविकास आघाडीमध्ये जेवढे काही नेते मंडळी आहेत यामध्ये प्रामुख्यानं jayant patil हे मुख्यमंत्री पदासाठी सर्वाधिक योग्य दावेदार वाटतात. त्यामुळं आणि एकंदरीत jayant patil यांच्या प्रचार सभेमध्ये शरद पवार यांनी राज्याच्या नेतृत्वासाठी jayant patil यांनी तयार राहिलं पाहिजे असं वक्तव्य सुद्धा केलेलं होतं. म्हणजे एक प्रकारे शरद पवार यांच्यानंतर जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चांगल्या पद्धतीनं कोण चालवू शकत असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटन असेल किंवा एकंदरीत जनतेमध्ये इमेज चांगल्या पद्धतीनं कोणता नेता निर्माण करू शकत असेल तर त्या नेत्याचं नाव आहे jayant patil. त्यामुळं jayant patil यांच्याबद्दल ज्या सध्या चर्चा चालू आहेत की jayant patil हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील, त्या चर्चांना एक प्रकारे चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा धुडकावून लावलेलं आहे. त्यामुळं jayant patil यांच्याविषयी संशय वाढणं हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दृष्टीनं अत्यंत तोट्याचं आहे. त्यामुळं jayant patil यांना पुन्हा एकदा राजकीय ताकद देऊन शरद पवार यांनी त्यांच्यावरती विश्वास दाखवून त्यांना पुन्हा एकदा सक्रिय केलं पाहिजे आणि त्यांच्या नेतृत्वाखालीच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील या दृष्टीनं शरद पवार यांनी खरं तर एक प्रकारे प्रयत्न केले पाहिजेत असं आपण म्हणू शकतो. कारण जयंत पाटीलच शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संघटन हे पुन्हा एकदा नव्यानं जोडू शकतात आणि कार्यकर्त्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करू शकतात. कारण तरुण नेत्याकडं जर प्रदेशाध्यक्ष पदाची सूत्रे गेली तर जुने नेते त्या तरुण नेत्याला स्वीकारतील का किंवा त्या तरुण नेत्याचं नेतृत्वपद स्वीकारतील का, हा खरा प्रश्न आहे. त्यामुळं शरद पवार यांना jayant patil यांची राजकीय भूमिका आणि त्यांचं महत्व हे चांगलंच माहित आहे. त्यामुळं जरी jayant patil हे भारतीय जनता पक्षात जाणार किंवा jayant patil अजित पवार यांच्या बरोबर जाणार अशा कितीही चर्चा जरी होत असल्या तरी jayant patil हे शरद पवार यांच्या बरोबरच राहतील आणि एकंदरीत शरद पवार यांच्या बरोबर राहण्यातच jayant patil यांचं दीर्घकालीन हित आहे असं सध्या तरी दिसतंय. आणि jayant patil यांच्यासारखा हुशार अभ्यासू नेता विरोधी पक्षात असणं ही सध्याची गरज आहे किंवा येणाऱ्या 5 वर्षाची गरज आहे. कारण jayant patil यांनी जर विरोधी पक्षातून सत्ताधारी पक्षात प्रवेश केला तर विरोधी पक्षांवरती अभ्यासू अशा आमदाराची कमतरता ही महाविकास आघाडीला भासेल. कारण विधिमंडळामध्ये सरकारला कसं घेरायचं, सरकारच्या विरोधात कसं आक्रमकपणे काम करायचं आणि एकंदरीत विधिमंडळाच्या बाहेर सरकारच्या विरोधात जनमत कसं तयार करायचं याची चांगली माहिती ही jayant patil यांना आहे. त्यामुळं jayant patil यांच्यासारखा अभ्यासू नेता महाविकास आघाडी बरोबर असणं आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर असणं ही शरद पवार यांच्या पक्षाची आणि महाविकास आघाडीची मोठी गरज आहे आणि महाराष्ट्राच्या हिताचं देखील आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.